लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लाडकी बहीण योजनेच्या राज्यस्तरीय शुभारंभ कार्यक्रमात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना आश्वस्त केलेलं. महिलांच्या जीवनाचे सुखाचे आनंदाचे दिवस यावे हीच भाऊ म्हणून प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपये माहेरचा आहेर मिळणार असल्याची मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली होती. इगतपुरी तालुक्याच्या अतिदुर्गम आदिवासी भागातील लाडक्या बहिणींना भर पावसाळ्यात बँकेच्या आवारात मुक्काम करण्याची आणि तीही उघड्यावर वेळ आलेली आहे. बँकेच्या बचत खात्याला आधार लिंक आणि केवायसी करण्यासाठी या बहिणींवर बँकेच्या आवारातच मुक्कामी थांबण्याची अवघड परिस्थिती उद्भवली आहे. बुधवारी रात्री 11:30 वाजेच्या दरम्यान आदिवासी वाड्यापाड्यावरील या महिलांनी घोटी येथील स्टेट बँकेच्या आवारातच मुक्काम ठोकलाय. केवायसी आणि आधार लिंक फॉर्म भरण्यासाठी या महिला येथे आलेल्या आहेत. बँकेत 4-5 दिवसापासून रोज येऊन देखील प्रचंड गर्दीमुळे परत गावी परतावं लागत होतं. बँकेचा कारभार जास्तच ढिलायचा असल्यानं सकाळपासून येऊन देखील काम होत नसल्यानं महिलांनी बँकेच्या आवारातच रात्री मुक्काम करण्याचा निर्णय घेतला. लांब गावपाड्यातून महिलांना या कामासाठी रोज ये जा करून भाडे परवडत नसल्याचं त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. सकाळी बँक उघडल्यावर लवकर नंबर लागेल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील या आशेनं आलेल्या महिलांनी बँकेच्या आवारातच मुक्काम ठोकल्यानं बँकेचाही कारभार चव्हाट्यावर आलाय. वर्षभर नेहमीच बँकेत गर्दी असते. शाखेचा विस्तार करून तालुक्याच्या अन्य भागात शाखा उघडण्याची जुनी मागणी आहे, मात्र या मागणीकडे सर्रासपणे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे बँकेच्या आधार लिंक आणि केवायसीसाठी आदिवासी महिलांना बँकेच्या आवारातच मुक्काम करण्याची वेळ आलेली आहे. संजय परमार, nashik news, Ghoti.